नमस्कार मंडळी, आज महाराष्ट्रामध्ये एकीकडे हिंदी भाषा आणि त्रिभाषा सूत्रावरून राजकीय वाद पेटलेला असतानाच दुसरीकडे मात्र एक अत्यंत धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. आपल्या राज्याच्या साक्षरतेच्या बाबतीमध्ये मिझोरम आणि केरळ सारख्या राज्यांपेक्षा मोठी तफावत नेमकी का आहे याचं गंभीर कारण आता स्पष्ट झालं आहे आणि ते म्हणजे महाराष्ट्रातील हजारो गावांमध्ये अजून देखील शाळाच पोहोचलेली नाही. आणि ही अधिकृत आकडेवारी पाहता राज्यातील शिक्षणाची पाटी फुटली आहे का असंच म्हणावं लागेल. चला तर मग हे एक धक्कादायक वास्तव आणि त्याचे गंभीर परिणाम सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. राज्याच्या शिक्षण विभागाच्या युडायस आकडेवारीनुसार सध्या महाराष्ट्रातील तब्बल आठ हजार एकशे तेवीस गावांमध्ये शाळांची सुविधाच नाही. खुद्द राज्याच्या शिक्षण विभागानेच विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये ही बाब मान्य केली आहे. पारनेरचे आमदार काशीनाथ दाते आणि इतर काही सदस्यांनी विधानसभेमध्ये या संदर्भात तारांकित प्रश्न निर्माण केले होते आणि त्यातून ही गंभीर माहिती समोर आली आहे. राज्याच्या शिक्षण विभागाने दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील आठ हजार एकशे तेवीस गावांमध्ये शाळांची सोय नाही आणि यातील एक हजार सहाशे पन्नास गावांमध्ये प्राथमिक शाळा नाही, तर सहा हजार पाचशे त्रेसष्ट गावांमध्ये उच्च प्राथमिक शाळा नाही. शिक्षण मंत्र्यांनी ही आकडेवारी अंशतः खरी असल्याचं मान्य केलं आहे. आणि एवढंच नाही तर पाच हजार तीनशे त्र्याहत्तर गावांमध्ये वीज नाही, पाचशे तीस गावांमध्ये पिण्याचं पाणी नाही आणि हजारो गावांमध्ये मुला मुलींसाठी स्वतंत्र शौचालय देखील नाही. आणि या मूलभूत सुविधा नसल्यामुळे अनेक मुलं आणि खास करून मुली शाळा सोडून देतात. त्यांना शिकवण्यासाठी लांब पायपीट करावी लागते. शिक्षण नसल्यामुळे त्यांच्या आरोग्यावरही परिणाम होतो असे तज्ज्ञ सांगतात. लहान वयातच त्यांना मधुमेहासारख्या आजारांना सामोरे जावं लागतं आणि गेल्या वर्षभरामध्ये जवळपास बारा लाख बत्तीस हजार विद्यार्थी कमी झाल्यास देखील समोर आला आहे. आता या सगळ्या परिस्थितीमुळे आता लोक म्हणत आहेत की सरकारने हिंदीच्या वादात न पडता आधी मूलभूत शैक्षणिक सुविधांकडे लक्ष द्यावं. केंद्र सरकारने देखील महाराष्ट्राला शिक्षण व्यवस्था सुधारण्यासाठी निर्देश दिले आहेत. सरकारने नवीन शाळा बांधाव्यात, शिक्षकांची भरती करावी आणि आरोग्य शिक्षण द्यावं अशी मागणी जोर धरत आहे. पुढच्या पिढीचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी तातडीने योग्य पावलं उचलणं अधिक गरजेचं आहे. मंडळी, महाराष्ट्रातील या शैक्षणिक वास्तवाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? शिक्षण व्यवस्था सुधारण्यासाठी सरकारने कोणती पावलं उचलली हवीत? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.